तो जाणून होता, आजचा दिवस विजयाचा नाहीये, आजचा दिवस वेल जिंकण्याचा आहे. तो जाणून होता, आपला श्वास थांबेल पण स्वराज्याचा श्वास चालू राहिला पाहिजे. तो तलवार उगारत होता, शत्रूवर नाही तर इतिहासावर. तो होता बाजीप्रभू देशपांडे. पन्हाळगड आकाश काळवंडलेलं, मुघलांची फौज जवळ येत होती. छत्रपती शिवाजी महाराज गडावर अडकले होते. शत्रू बलाढ्य होता, संख्या प्रचंड होती. तेव्हा निर्णय झाला, महाराजांनी गड सोडून विशालगडाकडे निघायचं. पण एक अडथळा होता, पावनखिंड. पावनखिंड अरुंद होती. दोन माणसंही नीट चालू शकणार नाहीत अशी ती खिंड. जर शत्रू इथे पोचला तर महाराजांचा मार्ग बंद. संपूर्ण स्वराज्याचं भविष्य या एका खिंडीत अडकलेलं होतं. सगळे विचार करत होते, कसं वाचायचं. पण बाजीप्रभू विचार करत होते, किती वेल मिळवायची. ते पुढे आले आणि म्हणाले, महाराज, तुम्ही पुढे निघा. जोपर्यंत माझ्या अंगात प्राण आहेत तोपर्यंत शत्रू या खिंडीत येणार नाही. हा आवेश नव्हता, आत्महत्येचा निर्णय नव्हता, हा होता वेळेचा अचूक हिशोब. शिवाजी महाराज क्षणभर थांबले. त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. ते म्हणाले, बाजीप्रभू, मी तुला मरायला पाठवत नाहीये. बाजीप्रभू शांतपणे म्हणाले, महाराज, मी मरायला नाही, स्वराज्य जगवायला थांबतोय. शत्रू आला, पहिला वार झाला. बाजीप्रभू आणि काही मावळे खिंडीत उभे ठाकले. तलवारी चमकल्या, रक्त सांडलं. एक शत्रू पडला, दुसरा, तिसरा, पण शत्रू संपत नव्हता. जखमा पण पाय ठाम. बाजीप्रभू जखमी झाले, पण ते मागे हटले नाहीत. तलवार हातातून सुटली तेव्हा दुसऱ्या हातात घेतली. पाय थरथरत होते, पण मन अढळ होतं. ते ऐकत होते विशालगडावरून येणारा तोफेचा आवाज. तोफेचा नाद म्हणजे महाराज सुरक्षित पोचलेत. ते ऐकताच बाजीप्रभूंच्या ओठावर हसू आलं. ते म्हणाले, आता माझं काम पूर्ण झालं. शेवटचा शत्रू समोर होता. शेवटचा वार झाला. बाजीप्रभू कोसळले, पण पराभूत होऊन नाही, कर्तव्य पूर्ण करून. त्या खिंडीला नाव मिळालं पावनखिंड. बाजीप्रभू देशपांडे आपल्याला शिकवतात, हुशार माणूस तो नाही जो स्वतः वाचतो, हुशार माणूस तो जो योग्य वेळी स्वतःला पणाला लावतो. त्यांना विजय नको होता, त्यांना वेल हवी होती आणि त्या वेलेच्या बदल्यात त्यांना इतिहास घडवला. आज आपण विचारतो, मला काय मिळेल? बाजीप्रभू विचारत होते, स्वराज्य वाचेल का? आज आपण मागे हटतो, बाजीप्रभू पुढे राहिले. पावनखिंड आजही उभी आहे. वारा वाहतो, पण त्या वाऱ्यात आजही एक आवाज आहे, वेल ओळखा आणि गरज पडली तर स्वतःला विसरून उभे राहा. तो आवाज आहे बाजीप्रभू देशपांडे यांचा.